लोणावळा येथे भाजपा सदस्यता अभियान 2025, भाजपा सदस्यता नोंदणी अभियान चालू आहे. इथं लहान मुलींचा शालेय आणि महाविद्यालयीन विद्यार्थिनी पण इथं सहभागी आहेत आणि इथले शहराध्यक्ष आणि पदाधिकारी यांचा पण मोठ्या प्रमाणामध्ये सहभाग आहे. आतापर्यंत किती लोकांनी नोंदणी केली का?
आम्ही 200-250 लोकांनी.
250. अच्छा, फक्त महिला पदाधिकारी का सर?
सगळे.
अच्छा, त्याला तुमचे सदस्य त्याची प्रवेश फी किती आहे काय?
काय प्रवेश फी नाहीये.
काहीच नाही ना?
आपल्याला अभियान फक्त सदस्य नोंदणी चालू आहे.
अभियानाअंतर्गत सदस्य नोंदणी चालू आहे.
आणि त्याला काय तुम्ही त्यांना काय गिफ्ट वगैरे काय देता का?
काय नाही,
काय नाही. अच्छा. आणि हे किती 5 वाजेपर्यंत चालू आहे ना?
हो, आणि ही आता 15 तारखेपर्यंत आहे.
अच्छा, मग त्याला काय काय त्याला काय कागदपत्र काय काय लागतं?
महाराष्ट्रात चालू आहे. काही नाही, तुमचा मोबाईल असतो, मोबाईलवरती तुमचं आपण 8800002024 हा नंबर डायल केला की तुम्हाला गव्हर्नमेंटचा आपला बीजेपीचा एक मेसेज येतो, त्याच्यावर क्लिक केलं की तुम्ही त्याच्यात तुमचा अपडेट भरायचा फॉर्म आणि मग तुम्ही सदस्य होता बीजेपी.
अच्छा. आणि त्याला ते I कार्डावर तुम्ही देता का?
तो I card तयार होतो तुमचा.
तयार होतं. अच्छा.
प्रिंट करून घेऊ शकता. नाही का?
चालेल, आपण शहराध्यक्ष
विजयताई बाळा.
हां सर, maval sahyadriला प्रतिक्रिया दिल्याबद्दल हार्दिक आपलं आभार.